जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय.
हां सर, तर आपण जर पाहिलं तर प्रामुख्याने सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, पुणे, त्यानंतर को कोल्हापूर, अहिल्यानगर हे सर्व जिल्हे जर पाहिले तर सध्या हे पर्जन्य छायेत आहे.
हं.
तर मग या सर्व जिल्ह्यांमधील पुढील काही विदर्भात म्हणजे काही काळामध्ये वातावरण कसं राहील, म्हणजेच या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं संकट नेमकं कधी दूर होईल हा प्रश्न आता शेतकऱ्यांना पडतोय.
अ, नक्कीच.
तर मग तुम्ही याबद्दल काय सांगाल?
नक्कीच नक्कीच परिस्थिती खूप गंभीर होत चालली आहे या भागांची. पण आता कसं आहे, या भागांना सटकाऱ्यावरती आणि रिमझिम पावसावरती धकून घ्यावं लागणार आहे.
हो. हो.
आणि एक थोडी फार एक गुड न्यूज सुद्धा ह्या भागांमध्ये आहेच, कारण की एम पी मध्ये जो काही पाऊस बरसायचा आणि जे काही हाय प्रेशर आहे, ही हाय प्रेशर मराठवाडा आणि खानदेशच्या भागांसह कालपासून कमी व्हायला सुरुवात झालेली आहे.
हं. हं.
आणि जे काही बुरबुरीचा जे थेंब आहे, म्हणजे आपण दिवसभर जरी पावसात उभा राहिलो तरी कपडे पण ओले होत नव्हते, अशी काही प्रक्रिया ह्या भागामध्ये सातत्याने व्हायची आहे.
हो.
त्यामध्ये बराचसा फरक आता पडण्याच्या मार्गावरती आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ही जी काही वारे कमजोर झालेत मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशचे, त्यामुळे ह्या भागांमध्ये येत्या चोवीस तासात म्हणजे उद्याच्या सात तारखेला संध्याकाळपर्यंत पाऊस बराचसा कव्हर करणार आहे.
हं. हं.
सात, आठ, नऊ जी जुलै आहे ही या तिन्ही विभागांना भरपूर पाऊस असा देणारी आहे.
हं.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये वाऱ्याचा जोर जो आहे तो अकरा बारा तारखेपर्यंत कंटिन्यू असल्यामुळे परिस्थिती चिंताजनक जरी वाटत असली तरी याच्यामध्ये काय होणार आहे की या भागातली जी काही लेअर आहे ही इकडे सरकण्यासाठी मदत होती आहे.
हं.
त्यामुळे आपला पट्टा जो आहे अहिल्यादेवीनगर परिसर, हे लातूर परिसर, बीड जिल्हा जो आहे त्यामध्ये सुधारणा होण्यासाठी ह्या वातावरणामुळे मदत होणार आहे. आणि जे काही शेतकरी विचारतोय की आपल्याला ह्या भागामध्ये कितीही अंदाज सांगितला तरी त्या पद्धतीने तो पाऊस होत नाहीये, पण परिस्थिती ही आता एवढी किचकट नाहीये.
हं.
आता एक साधारण जर बघितलं तर जे काही मोठ्या पावसाची, चांगल्या पावसाची अपेक्षा आपण बघतोय ती सतरा अठरा पासून पुढे आहे ह्या भागामध्ये, जे काही व्याप्तीच्या बाबतीत बघितलं, सर्वदूरच्या बाबतीत बघितलं तरी.
हं.
पण एक अशी कंडिशन येते ह्या तीन दिवसामध्ये या भागामध्ये की ह्या सतरा तारखेपर्यंत पिकं टिकून राहतील असा रिमझिम किंवा चांगला सटकारा भाग व्याप्तीच्या बाबतीत पन्नास साठ गावं एका दिवसामध्ये तालुक्यांचे कव्हर करण्याचं जे प्रमाण आहे ते नऊ ते दहा जुलैपर्यंत हा अहिल्यादेवीनगरचं, लातूरचं, सांगलीचं, बीडचं हे पूर्ण करणार आहे.
हो.
आता प्रामुख्याने जालन्याचा आणि विदर्भाचा जर समावेश पाहिला आपण, जालना, परभणी, बीड जिल्ह्यातले काही बहुतांश ठिकाणी, हिंगोली, यवतमाळ, खानदेशचे सर्व जिल्हे, धुळ्यासह नाशिक क्षेत्र, छत्रपती संभाजीनगर आणि त्याचबरोबर इकडे अकोला, अमरावती हे जे काही भाग आहेत ते ह्या तीन दिवसामध्ये कव्हरअप होण्याच्या मार्गावरती जास्त प्रमाणात आहे.
हं. हं.
म्हणजे सात आठ जुलै जी आहे ही वाऱ्याची कमजोरी या भागांमध्ये पावसाचं थांबवणं, ढगांचं सातत्यानं दाटीचं प्रमाण आग्रहाखाती राहणं, या सगळी गोष्टी इथे पाहायला मिळणार आहे. त्यामुळे नक्कीच इथे सुधारण्याच्या बाबतीत जबरदस्त कंडिशन आहे. त्यामुळे निश्चिंत राहण्याचा अंदाज देण्याचा प्रयत्न करेल.
हो, नक्कीच. तर त्यानंतर मराठवाड्यातील काही जिल्हे जर पाहिले आपण त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, त्यानंतर हिंगोली, परभणी, नाते नांदेड.
हम्म.
हम्म.
धाराशिव या जिल्ह्यांमध्ये थोडासा पाऊस पडलेला आहे, परंतु तो काही भागांमध्ये कमी प्रमाणात पडला. मग आजपासूनचा पुढील अंदाज काय असेल?
नक्कीच. आता हे जे काही सांगितलं हा अंदाजच होता आणि हे जी काही तुम्ही जिल्ह्यांची नावं घेतली, प्रामुख्याने एक गोष्ट जर लक्षात आपण जर घेतली ना की जी काही ह्या जिल्ह्यांमध्ये जो पाऊस पडला आहे आणि तो पाऊस जिथे जिथे पडलेला आहे तिथे तो समाधानकारक झालेला आहे आणि काही ठिकाणी वरची माती ओली होईपर्यंत हे राहते.
हं.
पण यामध्ये एक गोष्ट जर सगळ्यांनी लक्षात घेतली ना, इथे पाण्याचा जो काही थेंब असतो जो आहे मागच्या वेळेस बुरबुर जी होती ती खूप कमी होती, पण आता पाण्याचा थेंब जो आहे एक एम एम दोन एम एम पर्यंत बनण्याची शक्यता दाट आहे.
हो. हं.
त्यामुळे थोडा जरी पाऊस पाच मिनिटं जरी सटकारा सातत्यानं टिकून राहिला ना तर पेणवणीपेक्षाही अधिक पाऊस बरसतोय आणि हे जे काही चित्र आहे हे बदलणार आहे चांगल्या पद्धतीनं.
हो.
त्यामुळे हा जो अंदाज दिला आहे हा जबरदस्त दिलासा देणारा ठरणार आहे. आणि सात आठ नऊ जुलै जी आहे ती मराठवाडा विचार सर्व जिल्ह्यांना आहे, खानदेश विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांना आहे. आणि याच कालखंडामध्ये कव्हरिंग करण्याच्या बाबतीत प्रखर जरी वातावरण असलं तरी ह्या पश्चिम महाराष्ट्राचे आणि दक्षिण महाराष्ट्राची परिस्थिती याच्यामध्ये सुधारणार आहे, जेणेकरून आपला अकरा जुलैपर्यंत काही दमदार काही ठिकाणी भागव्याप्ती जास्त असल्यामुळे पुढील जे काही सतरा जून जुलैपासून जी काही परिस्थिती चांगली आणि ह्या दुष्काळातून मुक्तता करणारी आहे तर ती परिस्थितीला हे वातावरण चार आठ दिवस धकून घेण्यासारखं वातावरण असणार आहे. म्हणजे एकंदरीत चार पिंडवालता पडला, भुरभुर पडली, पण ती सातत्याने रिमझिम पाणी पडलं ना तो आठ दिवस सहज धकून घेतो ह्या पश्चिम महाराष्ट्रातलं.
हं.
पण ह्या तीन विभागांना धकून घेण्यासारखं नाही, यांना इथे समाधानच करणार आहे आणि दुष्काळातून मुक्तता करणार आहे.
हो, नक्कीच. म्हणजेच येणाऱ्या काळामध्ये शेतकरी बांधवांना थोडासा दिलासा मिळेल असंच वातावरण राहील.
हा, हम्म, नक्कीच नक्कीच.
नक्कीच. धन्यवाद सर.